नमस्कार, मी Astro_Prajakta तुमच्या सगळ्यांचे Astro_Prajaktaमध्ये मनापासून स्वागत करते. माझ्या कुंभ राशीच्या मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. भाग्य तुम्हाला बरेच दिवस तपासत होतं. कधी कधी तर असं वाटलं की कोणीच माझ्यासोबत नाहीये, कधी संपणार हा संघर्षाचा काळ. पण आठवा, योद्ध्याला युद्धाशिवाय मुकुट मिळत नाही बरं का. तुमच्या कपाळावर सुखाचा मुकुट आहे, फक्त त्याची वेळ आली नव्हती, पण आता वेळ बदललेली आहे. पुढील सात दिवसात तुमच्या आयुष्यात पहिल्यांदाच इतकं प्रचंड भाग्य घेऊन येणार आहे की देव स्वतः म्हणेल, हे माझ्या कुंभ राशीच्या लेकराचे दिवस आहेत. ग्रहांनी तुमच्यासाठी एक अद्भुत संयोग तयार केला आहे. शनी गुरु सूर्योदयासारखा तेजाचा वर्षाव घेऊन येत आहे आणि विश्व तुमच्याकडे मोठी संधी ढकलत आहे. ज्या लोकांनी तुम्हाला कमी समजलं, ज्यांनी तुमच्या मेहनतीची खिल्ली उडवली, तेच आता तुमच्या समोर उभा राहून म्हणतील, वा, तू तर खूप मोठं काम केलंस. तुमच्या जीवनात एक नाही, दोन नाही, तर तीन मोठ्या आणि अविश्वसनीय खुशखबऱ्या येत आहे. कुंभराशी, तुम्ही अनेक वेदना सोसल्यात, अनेक वेळा एकटं देखील पडलात, पण तुम्ही कधी हार मानली नाही आणि म्हणूनच हे विश्व आता तुमच्या समोर नतमस्तक होत आहे. या सात दिवसात तुमच्या आयुष्याचा नकाशा बदलणार आहे. तुमच्या नावावर लोक अभिमान करतील आणि तुम्ही म्हणाल, हो, हा माझा काळ आहे. म्हणून स्क्रीनला डोळे लावा, कारण पुढे तुमची अशी माहिती तुम्ही ऐकणार आहात जी तुमच्या आयुष्यात परिवर्तन घडवणार आहे. कुंभराशीच्या मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं या तुमच्याच सुवर्णयुगात. चला तर मग तयार व्हा तुमच्या जीवनात येणाऱ्या या अद्भुत प्रवासासाठी आणि चला सुरुवात करूया. पण हा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी चॅनलवर तुम्ही नक्की नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये होय मी कुंभ राशीचा अशी कमेंट करायला देखील विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही ज्या कोणत्या इष्टदेवतेला मानतात, जसे की श्री स्वामी समर्थ, गणपती बाप्पा, त्यांच्या नावाची कमेंट करायला देखील विसरू नका. पहिली खुशखबर तुम्हाला सांगते, ती आहे पैसा, लाभ आणि यशाचा वर्षाव. कुंभ राशीच्या मित्रमैत्रिणींनो, आर्थिक तंगी म्हणजे किती वेदनादायक असते ना, खूप जणांनी अनुभवलं आहे. जेव्हा एखादी गोष्ट विकत घ्यायची असते पण खिशातले पैसे पाहून मन दडपून जातं, जेव्हा कुटुंबाच्या गरजा पूर्ण करायच्या असतात पण परिस्थिती हातात नसते, तुमच्या मेहनतीला कमी लेखलं जातं, तुमच्या क्षमतेवर प्रश्न उपस्थित केले गेले, परिस्थिती अनेकदा तुमच्या विरुद्ध होती, पण देव देतो तेव्हा थोडं नाही खूप देतो आणि आता तीच वेळ आली आहे.
शनी तुमच्या आर्थिक भविष्याचा नकाशा बदलत आहे. शनी मैत्रीभावात चालू असून गुरु लाभभावात शुभ फळ देत आहे. चंद्राच्या योगामुळे अडकलेले पैसे परत मिळण्याची प्रबल शक्यता निर्माण झाली आहे. आता पैसा तुमच्याकडे थांबणार नाही, तो प्रवाहासारखा वाहणार आहे. म्हणजेच काय, तर पेमेंटमध्ये वाढ होईल, नवीन प्रोजेक्ट किंवा नवीन कॉन्ट्रॅक्ट मिळतील, बिझनेसमध्ये अचानक मोठी ऑर्डर मिळेल, परदेशातून फायदेशीर संपर्क होईल, तुमची किंमत ओळखणारा नवीन नियोक्ता, हे सगळं एका मागोमाग एक येऊ लागेल. ज्यांनी तुमची चेष्टा केली, काही कारण नाही तुझं, म्हणजे ज्यांनी तुमची चेष्टा केली होती ना की तुझं काहीच होऊ शकणार नाही, तेच लोक आता तुमच्या दारात उभे राहतील. तेच लोक आता तुमच्याकडे पाहून थक्क होतील. संघर्ष संपला, यशाची सुरुवात झाली. करिअरमधील बदल काय होतील? तुम्ही ज्या बदलाची वाट पाहत आहात तो बदल आता दार ठोकावत आहे. तुम्हाला थांबवणारे सगळे रस्ते, अडथळे आता हटू लागले आहे. तुमच्या नावाचा मान अपमा तुमच्या नावाचा मान सन्मान वाढणार आहे. तुमच्या कामाची किंमत वाढेल, तुम्हाला योग्य ते स्थान मिळेल. विश्व तुमच्याकडे बघून म्हणतंय, तू खूप सहन केलंस, आता तुझं भाग्य जागं होणार आहे. कुटुंबाच्या चेहऱ्यावरचा आनंद तुमच्या प्रगतीच्या प्रकाशात चमकणार आहे. आणि तुम्हीही एक दिवस अभिमानाने म्हणाल, मी हार मानली नाही आणि म्हणूनच माझ्या आयुष्यात धन, मान, कीर्ती यांचा वर्षाव झाला. यानंतर दुसरी खुशखबर आहे ती म्हणजे प्रेमात पुन्हा प्रकाश उगवणार. कुंभराशीच्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, प्रेम असलं की जीवन सुंदर होतं, पण कधी कधी गलतीने किंवा गैरसमजातून वेळेच्या अंतरामुळे ते प्रेम दूर जातं. कधी कोणती तरी मनात खोलवर असतं पण शब्द मात्र ओठावर येत नाही. त्या व्यक्तीला सांगायचं असतं, तू माझ्यासाठी किती खास आहे, पण धैर्य मिळत नव्हतं. पण आता ग्रहस्थिती सांगते, मनाने जवळ असणारे दोन जीव पुन्हा जवळ येणार आहे. शुक्र आणि गुरुचा शुभ संयोग तुमच्या प्रेम जीवनात आनंदाचा प्रकाश पसरवणार आहे. ज्या नात्यात शांतता आली होती तिथे गोडी वाढेल, गैरसमज दूर होतील, एकमेकांना समजून घेण्याची नवीन सुरुवात होईल. नवीन संबंधाचाही शक्यता अत्यंत प्रबळ आहे. ज्या व्यक्तीला तुम्ही मनातून विसरू शकला नाही तीच व्यक्ती पुन्हा तुमच्या आयुष्यात हसत हसत येणार आहे. जर तुम्ही एकटे असाल तर तुमच्या मार्गात अचानक एक चांगली व्यक्ती येईल, जी तुमच्या जखमा समजून घेईल आणि तुमच्या मनाला प्रेमाचे कवच देईल. ज्यांना लग्नाच्या चांगल्या गाठी शोधत आहात त्यांच्यासाठी योग अतिशय उत्तम आहे. कुटुंबाची मान्यता, आनंदाचा साजरा आणि अंगावर सोनेरी उधळण हे सगळं जवळ येत आहे. तुम्ही ज्या ज्या प्रेमासाठी रडलात, ज्या आनंदासाठी प्रार्थना केली, त्या प्रेमकथेचं आता नवीन पान लिहिलं जाणार आहे.
ही वेळ एकमेकांना समजून घेण्याची, एकमेकांना धरून ठेवण्याची, एकमेकांच्या सोबतीने आयुष्य सुंदर करण्याची आहे. प्रेमात पुन्हा आशेची चांदणी उगवणार आहे आणि तुमच्या हृदयात पुन्हा सुखाचा सूर्योदय होणार आहे. आता बघूया खुशखबर तिसरी, म्हणजेच प्रतिष्ठा आणि कीर्ती उंचवणार. कुंभ राशीच्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, एखादा क्षण असतो जीवनात जेव्हा आपली ओळखच आपलं भाग्य ठरते. तुम्ही जे काम केले, जे संघर्ष केले, ज्या वेदना मनात लपवल्या त्या ते पृथ्वीला नाही पण आकाशाने नक्कीच पाहिलं आहे. आणि म्हणूनच आता संपूर्ण जग तुमच्याकडे उत्सुकतेने बघणार आहे. गुरुचा लाभदायी दृष्टीयोग तुमच्या सन्मानात लाखपटीने भर टाकणार आहे. लोक ज्यांनी तुम्हाला एकेकाळी कमी समजलं तेच आता तुमच्या कामाचं कौतुक करतील. व्यवस्थापनात तुमचं स्थान उंच होईल. समाजात नाव, सन्मान, प्रतिष्ठा वाढणार आहे. तुमची ओळख एक विशेष व्यक्ती म्हणून देखील निर्माण होणार आहे. तुम्ही जिथे पाऊल ठेवाल तिथे आदराची वायू तुमच्यासोबत वाहील. ज्या मंचावर उभं राहण्याचं तुम्ही स्वप्न पाहिलं त्या मंचावर तुम्ही आता केंद्रबिंदू असाल. तुमच्या बोलण्याला लोक कान देतील, तुमच्या विचारांना महत्त्व मिळेल, तुमच्या यशाची चर्चा होईल आणि तुम्ही नक्की म्हणाल, देवाने योग्य वेळी द्यायचे म्हणूनच उशीर केला होता. तुमची चमक आता कोणीही थांबवू शकणार नाही. ज्या नोकरीत, व्यवसायात लोक दुर्लक्ष करत होते तेच लोक आता तुमच्या मार्गदर्शनासाठी उभे राहतील. पुरस्कार असो, मान सन्मान, मोठ्या व्यक्तींशी संपर्क असो, महत्त्वाची जबाबदारी किंवा मोठ्या यशाची सुरुवात, हे सगळं तुमच्यासाठी या विश्वाने तयार ठेवलं आहे. तुम्ही आयुष्याच्या भव्य उंचीच्या दिशेने चालला आहात आणि आता यशाचं आकाश तुमचं होणार आहे. कुंभ राशीच्या मित्रमैत्रिणींनो, आज आपण जाणून घेतलं तुमच्या आयुष्यात येणाऱ्या तीन भव्य आणि अनोख्या खुशखबरांविषयी. पैसा, प्रेम, प्रतिष्ठा. तुम्ही ज्या सुखाची अनेक वर्ष वाट पाहत होता ते सुख आता दरवाजावर उभं आहे. फक्त दार उघडण्याची गरज आहे. लक्षात ठेवा, विश्व तुमच्या बाजूनी काम करत आहे. देव तुमचं नाव घेऊन तुम्हाला आशीर्वादही देत आहे आणि तुमच्या मेहनतीने नशिबाला नमायलाही भाग पाडलं आहे. यापुढील सात दिवसात तुमचं जीवन नव्या अध्यायात प्रवेश करणार आहे आणि त्या अध्यायाचं नाव असेल विजय, समाधान आणि नवीन स्वप्न. या व्हिडिओमधील प्रत्येक भविष्या भविष्यवाणी हृदयात आशा, शक्ती आणि आत्मविश्वास पेरते. माझी एकच विनंती आहे, तुम्ही तुमच्या मेहनतीवर आणि नशिबावर विश्वास ठेवा, कारण आता तुमचा विजय हा निश्चित आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच कमेंटमध्ये हो आम्हाला व्हिडिओ आवडला असंही सांगा. त्याचबरोबर तुम्ही जर कुंभ राशीचा असाल तर होय मी कुंभ राशीचा आणि माझं जीवन आता बदलत आहे अशीही कमेंट करायला विसरू नका. चला तर भेटू आपण अशाच नवीन आणि सुंदर माहितीसोबत. तोपर्यंत आनंदात राहा आणि महत्त्वाचं म्हणजे पॉझिटिव्ह राहा. Thank you.